आज चिंचा झाडायला सुरुवात केलेली आहे पत्र्यावर वरती चढून घरावर. बघा कसे धपा धपा मारतात. इथं ब्रुनो झोपलेला, उठून पळूनच गेला. 9:30 वाजायला आले मित्रांनो, 9:30 वाजले. बघा विसावल्या कोंबड्या लगेच 9:30ला, 9लाच विसावतात कोंबड्या. बसल्या सावलीला. आता 3 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत 5-6 तास बसतील. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई. उन्हाळे कामाला सुरुवात करावं म्हटलं पण नाही करायची. शिवरात्रीच्या नंतर बघूया. महाशिवरात्रीच्या आत्ता 2 दिवसावर आली महाशिवरात्री. पण आमच्या इकडे होळीला यात्रा असते ग्रामदेवतेची आणि तिकडे सगळे जातात यात्रेला. त्याच्यानंतर विचार करूया म्हटलं. पण ह्या वर्षी मी जास्त काही उन्हाळा काम करणारच नाही आहे. जोडीला कोणीतरी पाहिजे, एकटीचं काम नाही उन्हाळा काम करायचं. छोटं मोठं काहीतरी करेन, तांदळाचे पापड वगैरे, आपल्याला उडदाचे पापड करायचे. आता बघू काय होतं ते. दुपारचे 2 वाजलेले आहेत. पहा कोंबड्या 9 वाजल्यापासून कोंबड्या विसावा घेतात. सकाळच्या 9 वाजल्यापासून. फक्त सकाळी 7ला सोडल्या ना 1-2 तासच चरतात सकाळी. तेव्हापासून ह्या कोंबड्या बसलेल्या आहेत. आणि हे बघा इथं पण कोंबड्या, इथं जिथे सावली असेल ना फक्त तिथेच कोंबड्या आहेत. हे पहा पाणी याच्या अवतीभोवती पाण्याचं छान पाणी ठिकाण साठलेलं बघा. अशा ठिकाणी कोंबड्या अगदी ठाण मांडून बसलेल्या असतात. सावलीलाच असतात ह्या, दुसरीकडे जातच नाही आहेत. आणि हे पहा, हे पहा इथं सुद्धा जवळच बसलेले आहेत बघा. खुर्चीच्या खाली पण बसलेत, खुर्चीच्या खाली विसाव्याला.
सगळ्या कोंबड्या इथं बसलेल्या आहेत. हे पहा, बघा कशा कोंबड्या बसल्यात. रखरखत ऊन आहे. असं उन्हामध्ये पाहिल्यावर कसं दिसतं बघा. फार म्हणजे फार ऊन आहे बाई आज. अजून तर बसता बसा बसा, खुर्चीवर बसा, तुमच्यासाठीच बाहेर ठेवलेली आहे, बसा. 4 वाजता आपल्याला हा कडबारच यायचा आहे थोडा थोडा करून. किती कालवा करतात बघा ह्या बोरट्या. लयच आगाव आहे बाबा बाबा, लयच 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 आगाव आहे ते. लयच घोंगड करतात. नाही आपल्या गाया पण बसलेल्या आहेत शांत सावलीला. हे बघा गेल्या, बघा तिकडे लिंबावर गेल्या, आता लिंबावर गेल्या. लयच आगाव आहेत ह्या, लय म्हणजे लय यांची शाळा असते. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि विसरू नका तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहताय. आणि मी नक्कीच तुमच्या कमेंट वाचते. मी आणि ब्रुनो, मी आणि माझा ब्रुनो. तो झोपायला चल म्हणतोय तिकडे, आता त्याला इथं बसायचं नाही, त्याला कंटाळा आलेला आहे. बस आत्ता ह्याला भेटलं ब्रुनो ना, काय पण भेटलं तर ब्रुनो वाटच लावतो, तोडून फाडून टाकतो असं तोंडाने ओढून ओढून. ब्रुनो सोडणार आहे, टोपी आहे ती माझी, सकाळी घालायला लागते. हा पा ब्रुनो बघा, हे बघा, हे बघा ब्रुनो बघा, हे बघा ब्रुनो सोडणार नाही. No, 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 no. ही टोपी आहे ना, ह्याने माझे केस पण चांगले राहतात, सेफ्टी.
Register for free.
आ आ आ माईक घेतला, माईक. हा आ गाडी बोला. सोड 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 सोड. बघा मित्रांनो कसं करतो. टोपी आहे ना ही माझ्या डोक्यासाठी आहे. मी सकाळी अशी करते ना, असे केस बीस सगळे आतमध्ये आंबळ बांधायचं आणि मग असं घ्यायचं, म्हणजे धूळ बीळ जात नाही, कान पण पॅक होतात झाडून वगैरे काढताना. थंडीची आहे तशी. गप्प बसला ब्रुनो. बघा ना मित्रांनो कसा ब्रुनो करतो.
माझी इथून जायची वेळ झाली आणि मला नोकरीवरनं काढून तुम्हीच ती वेळ आणली.
इथं त्यांनी प्रेझेंटेशन बनवलं.
मीच केलं होतं.
सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बघते मी याच्याकडे कसं काय मस्ती करतो. माझं बाळ आहे, माझं सोनं आहे, माझं पिल्लू आहे. बाय कर मित्रांनो, बाय कर. इकडे बघ, इकडे बघ, बाय कर, बाय बाय. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, मी आणि ब्रुनो पहिल्यांदा आमचा व्हिडिओ पाहताय, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला चुकलं चुकलं चुकलं.